नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्हालासुद्धा दिवाळीचे गोडधोड पदार्थ खाऊन कंटाळा आला आहे का? मग अशावेळी अशी ही फ्रेश मसाल्यामध्ये बनवलेली तर्रीदार झणझणीत मिसळ आवर्जून करून बघा. अगदी झटपट तयार केली आहे आणि अतिशय चविष्ट बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी ना लोखंडाच्या तव्यावर एक चमचा धने घ्यायचे आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि एक चमचा खसखस घेतली आहे. हे पदार्थ भाजताना खूप मोठा गॅस करायचा नाही आहे, हलकेसे आपल्याला हे पदार्थ सगळे भाजायचे, यांचा रंग बदलू द्यायचा नाही आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर एक तमालपत्र घेतलं आहे. तर अख्खं तमालपत्र आहे ना व्यवस्थित भाजलं जात नाही, त्यामुळे त्याचे असे छोटे तुकडे करून टाका, म्हणजे ते व्यवस्थित गरम होतं किंवा भाजलं जातं. यामध्ये आता आपण एक मसाला वेलदोडा टाकला आहे, त्यानंतर तीन हिरवे वेलदोडे टाकायचे आहे, त्याचबरोबर एक स्टार फूल आणि एक आठ ते दहा काळे मिरे टाकले आहे आणि चार लवंगा आणि दोन छोटे तुकडे साधारण मी दालचिनीचे घेतले आहे. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. लक्षात असू द्या, खूप रंग बदलू देऊ नका. हलकसे हे गरम झाले की लगेच तव्यावरून काढून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे हा मसाला आपल्याला गार करायला ठेवायचा आहे. आता त्याच तव्यावर एक चमचा तेल टाकायचा आहे आणि मीडियम आकाराचा कांदा बघा मी असा लांबट आकारात बारीक पातळ काप करून घेतलेले आहे, तो टाकायचा. आता कांदासुद्धा आपल्याला चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत भाजायचा आहे. कांदा भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे तो व्यवस्थित भाजला जातो. त्यानंतर कांद्याचा रंग बदलला की एक इंच आल्याचा तुकडा, सात आठ लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहे. एका दोन मिनिटासाठी पुन्हा हे भाजून घ्यायचं आणि मग एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच तव्यावर आपल्याला किसून घेतलेलं पाव कप इतकं सुकं खोबरं टाकायचं आहे. सुकं खोबरंसुद्धा आपल्याला चांगलं ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजलं गेलं की ताटामध्ये काढून गार करायचं. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, काड्यांचं कट. आता या ठिकाणी ही मटकी बघा, मी ना साधारण ही मटकी सकाळी भिजत घातली होती. एक संध्याकाळी मी ती पाण्यातून उपसून घेतली आणि रात्रभरासाठी एका सुती कापडामध्ये बांधून ठेवली होती. सकाळी फुलून ती अशी छान तयार झाली आहे, तिला मोड आले आहे. वजनी म्हणाल तर साधारण दोनशे ते अडीचशे ग्रॅम ही आपली मटकी आहे. आता आहे ना आपण मसाले तयार करूयात. जे आपण सुके मसाले भाजले होते ना ते आधी मिक्सरवर फिरवून घ्यायचे आहे, याची पावडर तयार करायची आहे. खूप छान सुवास येतो या फ्रेश मसाल्याचा. एकदा असा फ्रेश मसाला वापरून तुम्ही आवर्जून करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता यामध्ये ना आपण भाजून घेतलेले कांदा खोबरं टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर साधारण पाव कप इतकं मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आपलं हे वाटण रेडी झालेलं आहे. आता आपण ही अगदी झटपट कुकरमध्ये तयार करणार आहोत. तर कुकरमध्ये साधारण मी तीन चमचे इतकं तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की पाव चमचा हिंग आणि एक छोट्या आकाराचा कांदा अगदी बारीक कट करून टाकायचा आहे. कांद्याचा पूर्ण कच्चापणा आपल्याला घालवायचा आहे. आणि एकीकडे बघा साधारण चार कप इतकं मी पाणी गरम करत ठेवलं आहे. तर गरम पाण्याचाच आपल्याला यासाठी वापर करायचा आहे. आता आपण तयार केलेलं सगळं वाटण यामध्ये घालायचं आहे आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. याला छान तेल सुटलं की म्हणजे हा मसाला आहे ना खूप खमंग लागतो किंवा ही मिसळ खमंग लागते. आता यामध्ये आपल्याला एक चमचा रेग्युलर लाल तिखट टाकायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर काश्मीरी लाल तिखट मी एक चमचा टाकलं आहे ज्याने रंग खूप छान येतो आणि दोन चमचे मी घरातलं काळं तिखट यामध्ये ॲड केलं आहे. गोडा मसाला म्हटला जातो किंवा कांदा लसूण मसाला किंवा कुठल्याही ब्रँडचा तुम्ही या ठिकाणी मिसळ मसाला घेतला तरीही चालेल. हे मसाले टाकल्यावर छान पुन्हा आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये मोड आलेली मटकी टाकायची आहे. हवं तर तुम्ही यामध्ये सगळे मिक्स कडधान्यसुद्धा वापरू शकतात. चांगली आपल्याला आधी मसाल्यांमध्ये ही परतवायची आणि दोन मिनिटासाठी हिला एक वाफ काढून घ्यायची आहे. एक दोन मिनिट वाफ निघाली की लगेच आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे ही मिसळ लवकर शिजते आणि त्याचबरोबर खूप तर्रीदार आणि मस्त रंग येतो या मिसळला. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या करायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये ही उसळ छान आपली तयार होते. वाटलं तर आपण नंतर यामध्ये गरम पाणी ॲड केलं ना तरीही चालेल. सुरुवातीला थोडं कमीच पाणी टाकायचं कारण आपण ही कुकरमध्ये शिजवत आहोत. साधारण दोन ते तीन कप मी पाणी टाकलं आहे. जसं पाणी लागेल शिजल्यानंतर तसं मी यामध्ये ॲड करणार आहे. आता आपण बटाट्याची भाजी करूयात. त्यासाठी ना मी कढईमध्ये दोन चमचे तेल, पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग घातला आहे. त्यानंतर एक इंच आलं होतं जे मी किसून टाकलेलं आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकायच्या. खमंग अशी ही फोडणी तयार करायची आहे आपल्याला. आलं लसूण किंवा आल्याचा कच्चापणा गेला की एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून टाकला आहे. थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर घालायची आणि कांदा लवकर शिजावा म्हणून मी पाव चमचा इतकं चिमूटभर किंवा मीठ टाकायचं आहे, म्हणजे कांदा आहे ना लवकर मिळून येतो. तर थोडी कढीपत्त्याची पानं तुम्ही फोडणीत आधीच घातली तरीही चालेल. त्यानंतर पाव चमचा मी यामध्ये हळद घातली आहे. याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि मग यामध्ये बघा दोन मोठ्या आकाराचे बटाटे आहे जे मी उकडवून त्यांची साल काढून घेतली आहे, ते टाकायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला चांगलं परतवायचं आहे.
काही ठिकाणी पोहेसुद्धा या मिसळबरोबर सर्व केले जातात, पण मी फक्त बटाट्याची भाजी केली आहे. हवं तर तुम्ही पिवळे पोहेसुद्धा या ठिकाणी सर्व करू शकतात. दोन मिनटं बघा मी भाजीला छान वाफवून घेतलं आहे. तर आपली इथे कोथिंबीर घालून बटाट्याची भाजी रेडी आहे. आता इकडे कुकरला छान दोन शिट्ट्या झाल्या आहे, पूर्णपणे वाफ निघाली. तुम्ही बघू शकता किती तर्रीदार आपली या ठिकाणी ही मिसळ तयार झालेली आहे. आता आपण ही सर्व करूया. तर सर्व करताना नेहमी डिशमध्ये बघा आधी बटाट्याची भाजी घालायची, त्यावर आपली तर्रीदार मस्त मिसळ घालायची आहे आणि कट टाकायचा आहे वरतून. अगदी झटपट तयार होते ही मिसळ कुकरमध्ये. यावर आता आपल्याला फरसाण टाकून घ्यायचं आहे. सोबत मी कट दिलेला आहे, जसं अगदी बाहेर सर्व केली जाते त्याच पद्धतीने. थोडंसं फरसाण, बारीक चिरलेला कांदा, लिंबू आणि इथे मी ब्राऊन ब्रेड सर्व केले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही लादी पाव किंवा मग आपला पांढरा ब्रेडसुद्धा वापरू शकता. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्कीच. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.